Hello friends, welcome to Marathi Tech Masala channel. आज आपण बघणार आहोत की कम्प्युटरमध्ये आपण इन्स्टॉल केलेले सॉफ्टवेअर्स किंवा प्रोग्राम्स हे Uninstall कसे करतात. तर फर्स्ट विंडोज की प्रेस करून कंट्रोल पॅनल हे एंटर करा. तर आता आपण इथे बघतोय, कंट्रोल पॅनलमध्ये आल्यानंतर इथे खूप काही ऑप्शन्स आहेत. तर आता आपल्याला सॉफ्टवेअर Uninstall करायचं आहे. तर इथे तुम्ही बघतायत प्रोग्राम्स, Uninstall प्रोग्राम, यावरती क्लिक करूया. आता इथे प्रोग्राम्स अँड फीचरवरती क्लिक करूया. आता आपण इथे बघतोय, आपण इन्स्टॉल केलेले ऑल सॉफ्टवेअर्स आपल्याला इथे दिसतील. तर इथे तुम्ही बघतायत, तर आपल्याला आता कोणतेही एक सॉफ्टवेअर Uninstall करायचं आहे. आता तुम्ही इथे बघतायत की आपल्याला सॉफ्टवेअर Uninstall करायचं आहे. आपण आता VLC media player हे सॉफ्टवेअर Uninstall करूयात. तर आता या सॉफ्टवेअर VLC media प्लेयरवरती क्लिक करूया. यावरती जस्ट राईट क्लिक करून Uninstall अँड चेंज यावरती क्लिक करून पण आपण Uninstall करू शकतो, किंवा वरती इथे Uninstall ऑब्लिक चेंज हे ऑप्शन आहे, यावरती क्लिक करून पण आपण Uninstall करू शकतो. आता यावरती क्लिक करूया आपण. आता तुम्ही इथे बघतायत की आपल्याला Uninstall करण्यासाठी काही परमिशन्स मागतोय. तर आता याला जस्ट नेक्स्ट बटनवरती क्लिक करा अँड इथे Uninstall बटन आहे, यावरती क्लिक करूया. आता तुम्ही इथे बघतायत VLC media player हे Uninstall झालेलं आहे, फिनिश. तर इथे तुम्ही बघतायत की ते या लिस्टमधून VLC media player हे नाहीसं झालेलं आहे. अशा प्रकारे आपण सॉफ्टवेअर्स Uninstall करू शकतो. सॉफ्टवेअर Uninstall करण्याची आणखीन एक मेथड आहे, ती आपण आता बघूयात. विंडोज की प्रेस करून आता आपण जे सॉफ्टवेअर इन्स्टॉल केले आहेत ते आपल्याला इथे दिसतात. तर आता आपल्याला PDF 24 हे सॉफ्टवेअर Uninstall करायचं आहे. तर जस्ट यावरती राईट क्लिक करा. तर आता तुम्ही खाली बघतायत बॉटम साईडला इथे काही ऑप्शन्स आलेले आहेत, unpin from start, pin to taskbar, uninstall. या मेथडनी पण सॉफ्टवेअर Uninstall करू शकतो. तर तुम्ही इथे Uninstall बटनवरती क्लिक करून सॉफ्टवेअर्स Uninstall करू शकतो. तर अशा प्रकारे आपण सॉफ्टवेअर्स Uninstall करू शकतो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. Don't forget to subscribe Marathi Tech Masala channel. Thank you for watching.